Sanej Ayurvedic food supplement and medicine. भर उन्हाळ्यात पूर्वमोसमी पावसानं करमाळकर गारठले. शुक्रवार दिनांक 23 रोजी करमाळा शहर तसेच तालुक्यातील जवळपास सर्वच ठिकाणी सकाळी 6 वाजल्यापासून पावसाला सुरुवात झाली होती. संध्याकाळपर्यंत पावसाची रिपरिप सुरूच होती. आकाशात सर्वत्र ढग दाटून आले होते. खरं तर मे महिना म्हणजे उन्हाळ्यातील सर्वात जास्त तापमान असलेला महिना आहे, परंतु यावर्षी पावसाला लवकरच सुरुवात झाली असून या पावसामुळे करमाळकर गारठलेत. गेल्या 2 आठवड्यापासून करमाळा तालुक्यासह सोलापूर जिल्ह्यात सुरू असलेल्या पूर्वमोसमी पावसानं धुमाकूळ घातला असून जिल्ह्यात मे महिन्याच्या सरासरीच्या तुलनेत तब्बल 4.5 पट पावसाची नोंद झाली आहे. परिणामी उन्हाळी पिकांचे मोठे नुकसान झाले असून खरीपाच्या तयारीसाठी करण्यात येणाऱ्या मशागतीची कामं देखील खोळंबली आहेत. यंदा पावसानं गेल्या 10 वर्षाचा विक्रम मोडीत काढलाय. या पावसामुळे उन्हाळी बाजरी, कांदा या पिकांना फटका बसलाय. शेती मशागतीची कामं देखील खोळंबली आहेत. मात्र मान्सून वेळेत येईल असं हवामानशास्त्र विभागाचं म्हणणं आहे. यामुळे पेरण्या वेळेत झाल्यास एकंदरीत खरीपावर त्याचा चांगला परिणाम होईल. Sanej Care, Sanjeevani centre building, name plot number F3, near Gokhale school, sector number 12, shop number 12. Mobile number 8828388004 आणि 8087021004.